हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सायंकाळ व्हायचं टायमिंग आहे आणि थोडंसं दिवे लागण्याच्या अगोदरचा काळ. छान असा माझा फेरफटका मारायचा चालला आहे शेतामध्ये आणि कोणती कोणती झाडं मी लावलेली आहेत ते सांगते. हे बघा, अंजिराचं झाड अगदी ना कांडी छोटीशी लावलेली, तर हे झाड मी जगवलं आणि इथं आमच्या शेतामध्ये लावण्यासाठी दिलेलं. खूप सुंदर असं आलं. याचं वय वर्ष आहे एक एक वर्षाचं झाड आहे हे. मागच्या वर्षी बरोबर याच दिवसामध्ये मी हे झाड इथं आणून लावलेलं. तर छान असं अंजिरंसुद्धा भरपूर लागलेत, जवळजवळ तीस पस्तीस अंजिरं लागलेत. भरपूर मी फांद्या इकडं तिकडं करून बघितल्या आणि छान वाढले. माझ्या हाईटपेक्षा सुद्धा एक दोन वीत एक दोन वीत एवढं जास्त त्याची उंची आहे. ते तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये छोटं जरी दिसत असेल तर प्रत्यक्षात ते माझ्या हाईटपेक्षा जास्त आहे. साधारण सव्वा पाच साडेपाच फूटच्या दरम्यान आहे. आणि छान वाटतं बघा, आपण एखादं आपल्या हाताने जतन केलेलं जगवलेलं झाड जेव्हा असं ना फळं फुलं देतं ना, तर त्यावेळी खरंच खूप मनाला छान प्रसन्न वाटतं. म्हणजे याची चव सगळेजण चाखतील. तर मला हे <laughs> दाखवायचं होतं, कारण ना हे गार्डनिंग क्लासमध्ये असताना मी हे अंजिराचं झाड आणलेलं आणि हा आंबा आहे हा सुद्धा मी लावलेलाच आहे. छान असा मोहर आला आहे या आंब्यालासुद्धा. तर गार्डनिंग क्लासमध्ये असताना आणलेली ही झाडं आहेत. लिंबू तीन झाडं जगलेली आहेत. स्टार फ्रूटचं एक झाड ते तेवढं गेलं, म्हणजे चार झाडं फळांची मीलावलेली, त्यामधलं एक झाड गेले, तीन झाडं छान अशी जगलेली आहेत. आंब्यालासुद्धा पहिला मोहर आला आहे, पण अजून ते छोटं आहे. आणि इथं फुलं बघू शकता, भरपूर अशी फुलं शेतामध्ये ना साईडला अगदी बांधाच्या साईडला लावलेली ही फुलझाडं आहेत. खूप सगळी फुलं आहेत. प्रत्यक्षात बघताना तर एवढं सुंदर वाटतंय ना. आणि हे बघा झाड जास्वंदीचं, अशी फुलं भरपूर फुलं लागलेली आहेत आणि वातावरण खूप प्रसन्न असं आहे. गुलाबाला सुद्धा एक कळी छान अशी यायला लागली. आणि शेवग्याच्या शेंगा वगैरे. आणि सायंकाळचा माझा हा फेरफटका आहे, अगदी मनाला प्रसन्न करणारा आल्हाददायक असं हे वातावरण आहे. शेतामध्ये भरपूर अशी एक दोन सऱ्या अशी ना वांग्याची झाडंसुद्धा लावलेली आहेत, हिरवी काटेरी वांगी. तर ही झाडंसुद्धा खूप सुरेख अशी आलेली आहेत. आणि घरचा भाजीपाला अगदी घराच्या जवळ, ऑर्गॅनिक आणि कोणतंही म्हणजे रासायनिक प्रक्रिया त्याच्यावर नाही. असं म्हणजे शेतात आपण राहायला असलो ना तर या गोष्टींचा फ्रीमध्ये आपण आस्वाद घेऊ शकतो. तर ही भरपूर अशी वांग्याची झाडं बघा कसली हेल्दी आणि एकदम भारी भारी आलेत. काकडीचे वेलसुद्धा आलेत, फुल फुलं फुलकळ्या भरपूर अशा भरलेल्या आहेत. आणि असा होता आजचा व्हिडिओ व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि मी लावलेलं अंजिराचं झाडसुद्धा कसं वाटलं, आंब्याचं झाड छान आलेत झाडं एक वर्षाच्या अंतरामध्येच. तर हे आहे बेलाचं झाड, बेलफळं बघा इतकी उंच गेलेत ना खूप.
रॉक्सी रॉक्सी ये ये.
हा आहे आमचा क्यूटसा रॉक्सी. कितीतरी दिवसांनी मी जरी आले ना तरी तो इतका असा ना लाडीगोडी लावायला येतो, त्याची शेपूटच सारखी हलत असते आणि त्याला अशी लहानपणी जी ओळख बसली ना तर ती तो विसरूच शकत नाही, एकदम प्रामाणिक असा. तर हा छोटासा मस्त असा फेरफटक्याचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.